हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आता दोन दिवसांनी माघी गणेश जयंती येते आहे, म्हणजे माघी गणपती च-, गणेश चतुर्थी. तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी आपण छान असं तळणीचे मोदक करायचे आहेत. तर तळणीचे मोदक करायला ना मी काय केलं आहे बघा, हा छोटा कप आहे ना, त्या कपाने मी हे मैदा घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ पण घेऊ शकता, पण मैदाने छान असे जास्त कुरकुरीत होतात ना मोदक, म्हणून मी मैदा घेतलेला आहे. आणि याच कपाने मी पाव वाटी रवा घेतलेला आहे. थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकलं मी. आणि ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घेऊया. तुम्ही याच्यामध्ये तूप पण घेऊ शकता. छान असं आधी मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हे बघा, असं हे बाइंड व्हायला पाहिजे, छान असं मिळून येतं आहे. जर तुमचं असं बाइंड होत नसेल ना, असं व्यवस्थित बाइंड होत नसेल तर आणखी एक चमचा तुम्ही तेल किंवा तूप ॲड करून छान असं मिक्स करून घेऊ शकता. त्याच्याने काय होतं ना, आपले मोदक छान असे मस्त खुशखुशीत होतात. आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं आहे. एकदम घट्ट पण नाही आहे आणि एकदम पातळ पण नाही आहे. याच्यामध्ये रवा ॲड केलेला आहे ना, तर रव्याला फुलायला थोडा वेळ लागेल आणि रवा काय करतो, पाणी ऑब्झर्व करतो, पाणी चुसून घेतो. म्हणून आपल्याला थोडंसं सैल ठेवायचं आहे, एकदम पण सैल नाही ठेवायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे आपण साईडला ठेवूया, म्हणजे रवा मुरून छान असा फुलून येईल. आणि वाटलंच ना तर परत एकदा थोडासा पाण्याचा हात लावून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. आता मी हे साईडला ठेवते. आता ना मी हे ह्याच्यामध्ये ठेवून झाकून ठेवते आहे. आणि ह्याच कढईमध्ये आपण सारण करूया. मी कढई गॅसवर ठेवते आहे. आता मी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये मी हा चमचाभर तूप घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचे आहे ड्रायफ्रूट्स. तर मी हे तीन ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू, बदाम आणि किसमिस. तुमच्याकडे जर अक्रोड, दुसरे ड्रायफ्रूट्स असतील ना, अक्रोड वगैरे, पिस्ता अक्रोड, तुम्ही ते पण घेऊ शकता. आणि नाही ॲड केलं तरी पण चालेल, काही हरकत नाही. आणि त्याचबरोबर मी ही वाटी आहे, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. म्हणजे जो अख्खा नारळ असतो ना, तो अख्खा नारळ मी हे मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. फ्रेश कोकोनट आहे, तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट असेल ना तर ते पण तुम्ही घेऊ शकता. सुक्या नारळाच्या ऐवजी ताज्या ना ताज्या नारळाचा मोदक खूपच छान लागतात, म्हणून मी ताजा नारळ फ्रेश कोकोनट घेतलेला आहे. छान असं आपण परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ ॲड करायचा आहे. मी हे दोन मोठे चमचे गूळ ॲड करते आहे. म्हणजे जेवढं खोबरं असेल ना त्याचा पाव आपण गूळ घ्यायचा आहे.
तुम्ही जर साखर ॲड करत करणार असाल ना तर काय करा, छान असं खोबरं भाजून झालं की गॅस बंद करा. खोबरं थंड झालं की त्याच्यामध्ये पिठी साखर तुम्ही ॲड करा. गूळ तुम्ही किसून ॲड केले ना तर मेल्ट व्हायला वेळ लागत नाही, पटकन मेल्ट होतं. हे बघा, छान असं गूळ मेल्ट झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आहे. गॅस बंद केला ना की आपण हे जायफळ ॲड करायचं आहे. गूळ आहे म्हणून मी जायफळ ॲड करते आहे. तुम्ही साखर वापरली तर वेलची पावडर ॲड करू शकता. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. तुमच्याकडे जर खसखस असेल तर ह्याच्यामध्ये खसखस पण ॲड करा, खूपच छान टेस्ट लागतो. आता हे छान असं थंड होऊ देऊया. आता हे सारण थंड झालेलं आहे, हे साईडला ठेवूया आणि आपण जे पीठ भिजून ठेवलं ना ते घेऊया. हे बघा, छान असं भिजलं गेलेलं आहे. परत थोडंसं आपण मळून घेऊया. आता आपण छोटे छोटे बॉल्स करूया. हे बॉल्स तयार झालेले आहेत, हे आपण साईडला ठेवूया. थोडंसं आपण मैदा स्प्रिंकल करूया आणि एकदम पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जाड राहिली ना तर आपले मोदक असे कुरकुरीत होणार नाही, नरम पडतील. हे बघा, अशी एकदम पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा, या सगळ्या लाटून झालेले आहेत. हे बघा, इथे ठेवलेत मी. आता आपण मोदक करायला घेऊया. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, सगळे मोदक ना एकसारखे यायला मी काय केलं आहे, अप्पे पॅन घेतलेला आहे. आता ह्या ह्या खाच्यात आपल्याला सारण भरायचं आहे आणि अलगद आपल्याला हे असं आणि ह्या वरचं थोडंसं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे आपले मोदक सगळे त-, झालेले आहेत. आता आपण तळायला घेऊया. आता तळायला तुम्ही तेल किंवा तूप पण घेऊ शकता. हे बघा, असे गोल्डन कलरचे झाले ना, सोनेरी कलरचे, किंवा आपण काढून घ्यायचे आहे.
छान मंद गॅसवरती आपल्याला असे मस्तपैकी तळून घ्यायचे आहे. आता ह्याच पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक तळून घेते आहे. आणि तळताना काय करायचं, जो हा भाग असतो ना टोकाचा, हा वरचा, तो आधी खाली ठेवायचा, म्हणजे छान असे ते शिजून निघतील. हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम आपले तळणीचे मोदक तयार झालेले आहे. सात ते आठ दिवस हे मोदक छान टिकतात, तुम्ही नक्की ट्राय करा. मी हे गुळाचे हेल्दी बनवले आहेत, तुम्ही साखरेचे पण बनवू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली तर हे तळणीचे मोदक जर तुम्हाला आवडले तर Nutan's recipesला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याच्याने काय होईल, मी जी पण काही छान छान रेसिपीज अपलोड करेन ना आपल्या चॅनलवरती, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर आता फ्रेंड्स, तुम्ही पण माघी गणेश जयंतीला ही रेसिपी, हे तळणीचे मोदक नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला सगळ्यांना माघी गणेश जयंती, माघी गणपती चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.